हॅलो मंडळी आणि welcome back to the channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम क्विक इझी 5 मिनिट मेकअप लुक शेअर करणार आहे. तर बाहेर जायचं होतं, तर म्हटलं चला आपल्या यूट्यूबच्या मंडळीला आजचा माझा 5 मिनिटामध्ये कसा मी माझा मेकअप करते ते शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी ना मी पॉन्ड्सचं Skin Institute Hydra Miracle Hyaluronic Super Light Gel इथे यूज केलेलं आहे. हे फॉल ऑइली आणि कॉम्बिनेशन स्किनसाठी आहे. तर बाहेर जात असाल, घरी जरी असाल तरी चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं तर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, मस्तच आहे. तर फेसवॉश मी करून घेतलेला होता ऑलरेडी. तर इथे मी जॉयचं ना विटॅमिन सी फेसवॉश वापरलेलं होतं, ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही. त्यानंतर ना मी इथे सनस्क्रीन यूज करणार आहे. तर VLCCचं Matte Look Depigmentation Sunscreen Gel Cream इथे यूज करते आहे. तर SPF 30 PA++ आहे आणि यामध्ये no white cast, reduces pigmentation, non greasy, easy absorbing, long lasting protection आहे आणि पॅराफिन फ्री आहे आणि हे फॉर ऑल स्किन टाईपसाठी आहे. तर मी खूप दिवसापासून ना VLCCचंच सनस्क्रीन यूज करते आहे. तुम्ही तुमच्या स्किनच्या हिशोबाने सनस्क्रीन यूज करू शकता. तर माझ्या स्किनसाठी तर हे बेस्ट आहे आणि परफेक्ट आहे. तर आणि छान चेहऱ्यावरती छोटे छोटे डॉट लावून मस्त पूर्ण चेहराभर, मानेला, डोळ्याच्या खाली सगळ्या ठिकाणी छानपैकी सनस्क्रीन लावून झालेला आहे. आणि त्यानंतर ना आपला हिरो इन्ग्रेडियंट म्हणजे फेअर अँड लवली, ज्याचं नाव आता चेंज झालेलं आहे Glow and Lovely advance multivitamin, ज्यामध्ये essence of 30 vitamin capsules आहे. जर तुम्हाला दुसरं काही लावायचं असेल, जसं पॉन्ड्स BB cream तुम्ही यूज करू शकता. मी सहसा फाउंडेशनचा वापर करत नाही. वेडिंगला, पार्टीला जायचं असेल तरच मी फाउंडेशन वापरते, नाहीतर मी ही फेअर अँड लवलीची क्रीम, नाहीतर मग मल्टीविटामिन जे BB cream येतं ते यूज करत असते. पण माझा जो फर्स्ट प्रिफरन्स आहे, फर्स्ट प्रायोरिटी आहे, तो मी ग्लो अँड लवली म्हणजेच फेअर अँड लवली खूप वर्षापासून हीच क्रीम यूज करते आहे. तर छानपैकी पूर्ण चेहऱ्याला ही जी क्रीम आहे मी मस्तपैकी लावून घेतलेली आहे. आणि ही जी क्रीम आहे ना तिची सगळ्यात छान स्पेशालिटी आहे ना, ही क्रीम चिपचिपी वाटत नाही असं लावल्यावरती. त्यानंतर ना मी इथे फेस पावडर जे आहे ते मॅक्स फॅक्टरचं cream puff press powder use करते आहे. तर मी हे गेल्या 6 महिन्यापासून हे जे पावडर आहे ते यूज करते आहे आणि इफेक्ट जे आहे ते खूप छान आहे. आणि माझा जो टोन आहे तो नॅचरल टोन आहे, कारण माझी जी स्किन आहे ती नॅचरल स्किन आहे, म्हणजे इंडियन स्किन जशी असते त्या हिशोबाने गहू कलर आहे माझा. त्यामुळे मी फेस पावडर जे आहे ते नॅचरल टोनचं इथे यूज करते आहे. आणि जर तुम्हाला पण हे फेस पावडर जर पाहिजे नसेल तर मी लिंक तुम्हाला शेअर करणारच आहे. ॲमेझॉन नायकावरती तुम्हाला हे इझिली फेस पावडर मिळून जाईल. आणि छान पद्धतीने पूर्ण चेहऱ्यावरती मी जास्त आपल्याला प्रेशर द्यायचं नाही, एकदम लाईटली आपल्याला हे फेस पावडर लावायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता फेस पावडर लावल्यानंतर चेहरा एकदम उठून दिसतो आणि शाईन आणि ब्राईट दिसायला लागलेला आहे. आणि त्यानंतर ना मी इथे ना लिप बाम जे आहे ते मी झुडिओमधून हे चेरी फ्लेवरचं लिप बाम घेतलेलं आहे. खूप दिवसापासून यूज करते आणि माझं मोस्ट फेवरेट हे लिप बाम आहे. तर झुडिओचं जे लिप बाम आहे 50 रुपीजमध्ये छान लिप बाम मिळतात झुडिओला. तर झुडिओचा प्रोडक्टचासुद्धा मी हॉल करणार आहे, तो पण व्हिडिओ खूप लवकर येणार आहे. आणि त्यानंतर इथे जी मी लिपस्टिक यूज करत आहे ते इनसाईटचं matte lipstick, non transfer matte lipstick मी यूज करत आहे. तर इनसाईटचे जे लिपस्टिक्स असतात ना ते एकदम छान असतात, 10 आवर्स लाँग लास्टिंग असतात आणि पिगमेंटेड लिपस्टिक असतात, त्यामुळे नॉन ड्राईंग फॉर्म्युला असतो त्याच्यामुळे. आणि हे जे लिपस्टिक आहे हे वॉटरप्रूफ आहे, नॉन ड्राईंग आहे आणि लाईट किप्स जे तुमचे लिप्स आहे ते हायड्रेटेड ठेवते. त्याच्यामुळे माझ्याकडे जेवढे पण लिपस्टिक आहे त्याच्यामधली माझी फेवरेट जी लिपस्टिक आहे ती इनसाईटची लिपस्टिक आहे. तर इथे ॲज अ आय शॅडो या लिपस्टिकचा जो मी वापर ॲज अ डोळ्यांच्या वरती आय शॅडो म्हणून सुद्धा यूज करणार आहे, कारण लिपस्टिक एवढी पिगमेंटेड आहे की तुम्हाला ना असं लिपस्टिक लावल्यानंतर ना असं ड्राय फील होत नाही, लिपस्टिक लावलेलंच नाही असं तुम्हाला वाटतं. तर तुम्हाला जर ही लिपस्टिक ऑर्डर करायची असेल तर मी तुम्हाला लिंक नक्की नक्की शेअर करेल. तर डोळ्यांच्या वरती ॲज अ I शॅडोसुद्धा मी लिपस्टिकचा वापर केलेला आहे. लिपस्टिकचा कलर डार्क रेड आहे, पण मी खूप कमी इथे बोटांनी लावलेली आहे. आणि त्यानंतर आपलं जे आहे ना बोटांवरती तुम्ही बघू शकता किती सारी लिपस्टिक लागलेली आहे. तर मी चिक्सलासुद्धा ही लिपस्टिक आहे लावून घेणार आहे. थोडंसं ब्लश ॲज अ ब्लश मी असा इथे यूज करणार आहे. आणि त्यानंतर ना मी इथे जे आहे आयलायनर आहे ते कुठलं यूज करणार आहे ते सांगते. तर मी इथे ना ब्लू हेवनचं light and design sketch eyeliner use करणार आहे. आणि बऱ्याच दिवसापासून हे जे आयलायनर मी यूज करत आहे आणि एकदम तुम्हाला जर अफोर्डेबल प्राईजमध्ये आयलायनर हवं असेल तर ब्लू हेवनचं जे आयलायनर आहे हे बेस्ट आहे आणि बरंच लाँग लास्टिंग आहे, जास्त वेळपर्यंत टिकतं.
आणि ॲक्च्युली लायनर लावायच्या वेळेस आहे ना खूप जास्त कॉन्सन्ट्रेशननी लावावं लागतं, कारण माहिती आहे की थोडंसं पण इकडे तिकडे झालं तर लायनर बिघडतं आणि मग ते जे आहे ते बरोबर करणं पण आपल्यासाठी कठीण होऊन जातं. तर माझं लायनर जे आहे ते लावून झालेलं आहे. तर इथे काजळ जे आहे ते मी लावत नाही, काजळ सहसा मी स्किप करते कारण माझ्या डोळ्याच्या खाली डार्क सर्कल्स आहे, त्यामुळे मी जे आहे काजळ लावत नाही. त्यानंतर इथे मी जे आयब्रो पेन्सिल आहे ते मॅरी जॉकची आयब्रो पेन्सिल यूज करते आहे. ही वॉटरप्रूफ आयब्रो पेन्सिल आहे आणि ही मी ऑनलाईन नाही, मी लोकल शॉपमधून घेतलेली आहे, त्यामुळे मला लिंक तुम्हाला शेअर करू शकणार नाही. पण जर तुम्हाला लोकल शॉपमध्ये मिळून जाईल मॅरी जॉकची तर खूप सारे आयब्रो पेन्सिलचे तर जे आहे ब्रँड्स, खूप साऱ्या पद्धतीचे ब्रँड्स आहे. मग या आयब्रो पेन्सिलची एक गोष्ट छान आहे की याला छोटासा ब्रश दिलेला आहे, तर तुम्ही ना तुमचे लायनिंग्स आहे, आयब्रो जे आहे ते व्यवस्थित सेटसुद्धा करू शकता. आणि माझा मेकअप जो आहे तो झालेला आहे आणि इथे मी जे आहे केस कॉन्ग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीचा ना रिसेंटली मी हा कॉन्ग घेतलेला आहे मिस्टर DIYमधून. आणि ना सगळ्यात छान गोष्ट म्हणजे ना या कॉंगची तुमचे केस ना खूप छान सेट होता. मला खूप जास्त हा कंगवा आवडलेला आहे, कारण मी आधी ना नॉर्मल यूज करायची, पण जेव्हापासून हा कंगवा जेव्हा मी यूज करायला लागली मी या कंगव्याच्या प्रेमात पडलेली, कारण केस खूप छान पद्धतीने सेट होता, म्हणजे स्ट्रेट होता. आणि त्यानंतर इथे माझा जो लूक आहे तो रेडी झालेला आहे. नॅचरल लूक मी इथे आज क्रिएट केलेला आहे. जास्त हेवी मेकअप नाही, सिम्पल असा हा मेकअप आहे, असं वाटणार पण नाही की तुम्ही मेकअप केलेला आहे. आणि that's it, हा माझा आजचा जो मेकअप लूक होता. आणि लास्ट बट not least मी झुडिओचं पफ फ्लेवरचं इथे जे आहे डिओ यूज करते आहे. खूप दिवसापासून हा डिओ मी यूज करत आहे आणि I am just loving it. खूप छान फ्रॅग्रन्स आहे याचा. आणि जर तुम्हाला चष्मा असेल तर तुम्हाला स्पेक्ट तर लावावंच लागेल. तुम्ही किती भारी मेकअप करा पण तुम्हाला जर बिना चष्म्याने दिसत नसेल तर चष्मा तर तुमचा जो स्पेक्ट आहे तो कंपल्सरी आहे. आणि वॉच, जसं तुम्हाला स्मार्टफोन तुमचा गरजेचा झाला आहे तसंच तुमचे स्मार्ट वॉच सध्याच्या जगामध्ये तर कंपल्सरी मस्ट आहे. तर मी इथे माझी वॉच घालून घेतलेली आहे आणि मी रेडी झालेली आहे. तर मंडळी, हा होता माझा आजचा बाहेर जाण्याच्या आधीचा मेकअप लुक. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.